बऱ्याच जणांना दुधी भोपळा आवडत नाहीत, लहान मुलेच काय तर मोठेसुद्धा दुधी भोपळा खाणे टाळतात. पण तुम्हाला माहीत आहे का, दुधी भोपळा खाणे आरोग्याच्या दृष्टीने खूप चांगले असते, खूप आरोग्यदायी असा दुधी भोपळा आहे. आज तुम्हाला मी जी रेसिपी सांगणार आहे जी सर्वजण आवडीने खातील, कोणी म्हणणार सुद्धा नाही ही दुधी भोपळ्याची बनवलेली आहे. खमंग thalipit अशी एकदम पौष्टिक आरोग्यदायी खमंग पौष्टिक असे दुधीचे thalipit. त्याआधी आपण एक वाटण बनवून घेऊया. आपल्याला लागणार आहे वाटण. एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडंसं आल्याचा तुकडा टाकला आहे, अद्रक आपली लसणाच्या पाकळ्या टाकलेला आहे, एक अख्खा गाठा घेतला आहे लसणाचा आणि थोडंसं जिरं टाकलेलं आहे आणि हिरवी मिरची तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता, कमी जास्त प्रमाण करू शकता आणि थोडीशी कोथिंबीर घ्यायची आहे आणि याचं एक आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं आहे. याच्यामुळे खूप छान चव येते आपल्या थालीपीठाला. आता हे असं वाटण आपलं तयार झालेलं आहे. आता हे साईडला ठेवून देऊया. तोपर्यंत आपण दुधी धुवून घेतलेला आहे एक अख्खा, तुम्ही बघू शकता. याची साल अजिबात काढणार नाही, त्या सालीमध्ये सुद्धा खूप पोषक घटक असे असतात. फक्त साईडचा दोन भाग काढून घेणार आहे, मागचा आणि पुढचा थोडंसं कट केलेला आहे. आणि आता हे मोठा आहे याच्यामुळे त्याचे तुकडे करून घेत आहे, तीन तुकडे, म्हणजे किसायला आपल्याला सोपं पडतं. पाहू शकता तुम्ही, तीन तुकडे केलेले आहे मी. आणि आता आपण हे किसून घेऊया आणि यातले बियासुद्धा आपल्याला काढायचे नाही आहे, कवळ्या आहे बिया, त्यामुळे काढायची गरज नाही. आता किसणी घ्यायची आहे अशा प्रकारे आणि किसून घ्यायचं आहे छान प्रकारे. असं उभं धरायचं आहे म्हणजे आपल्याला किसायला सोपं पडतं, पटपट असं किसलं जातं. आणि तुम्हाला जर याची सालं आवडत नसेल तर तुम्ही काढू शकता, पण याचे आरोग्यदायी फायदे आहेत त्यामुळे मी अजिबात काढलेले नाही आहे. अशा पद्धतीने सर्व आता दुधी मी किसून घेणार आहे मंडळी. अशा पद्धतीने सर्व आपला दुधी आता हे किसून झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. उभा धरल्यामुळे पटपट असा किसला जातो. आणि ज्यांना डायबिटीज आहे त्यांनी सकाळी रिकाम्या पोटी दुधी भोपळ्याचा एक ग्लास रस पिला तर त्यांना खूप असा फायदा होतो. आता पूर्ण दुधी आपला किसून झालेला आहे. आता यामध्ये बाकीचं आपण साहित्य टाकून घेऊया. सर्वात आधी आपण एक वाटीने मोजून घेऊया. एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि त्याच वाटीने मोजून गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आपल्याला. दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि एक वाटी बेसन पीठ, प्रमाण लक्षात ठेवा. आणि एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. वाटीचं प्रमाण आहे एकच घेतलेलं आहे मी. आणि आपण जे वाटण वाटून घेतलेलं आहे आधी मिक्सरमध्ये ते याच्यामध्ये टाकून द्यायचं आहे आपल्याला. खूप टेस्टी असे खमंग thalipit आपले तयार होणार आहे मंडळी. आणि एक कांदा घेतलेला आहे कापून, थोडीशी कोथिंबीर कापलेली, हळद आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि छान आपण आता हे भिजवून घेऊया. पाणी टाकायची अजिबात गरज नाही, जे भोपळ्यामध्ये पाणी असतं त्यामध्येच आपलं हे भिजवलं जाईल. आता मस्त हाताने आपल्याला चुरून असं मळत मळत भिजवून घ्यायचं आहे.
आणि थोडंसं ओवा घेतलेला आहे, म्हणजे छान अशी चव लागते. आणि आता भिजून घेऊया आपण अशा पद्धतीने. तुम्ही पाहू शकता सर्व साहित्य आधी मिक्स करून घेऊया आणि छान असं मळायचं आहे, म्हणजे एकदम टेस्टी असे आपले thalipit तयार होतात. तुम्हाला जर पातळ वाटलं थोडंसं तर तुम्ही थोडं गव्हाचं पीठ यामध्ये ॲड करू शकता, पण मला गरज वाटत नाही. परफेक्ट असं आपलं प्रमाण झालेलं आहे पिठाचं. छान असं मळून घ्यायचं आहे, म्हणजे छान असे thalipit तयार होतात. जेवढं होईल तेवढं मळायचं आहे आणि भिजत टाकायची अजिबात गरज नाही आपल्याला. लगेच आपण असे बनवू शकतो, मुलांच्या नाश्त्याला देऊ शकतो, टिफिनला देऊ शकतो, झटपट असे तयार करू शकतो पौष्टिक असे thalipit. आता हे पीठ आपलं भिजून तयार झालेलं आहे. इकडे तवासुद्धा मी गरम करायला ठेवलेला आहे. तुमच्याकडे बटर पेपर जर असेल तर त्यावरसुद्धा तुम्ही थापू शकता. मी कॉटनचं कापड घेतलेलं आहे थोडंसं ओलं करून आणि त्यावर आपण हे थापून घेऊया. तुम्हाला छोटे मोठे कितपत कसे आवडतात त्याप्रमाणे तुम्ही थापू शकता. थोडंसं हाताला पाणी घेतलेलं आहे, तुम्ही तेलसुद्धा घेऊ शकता हाताला. आणि असा गोळा बनवायचा आहे आणि थापून घ्यायचा आहे. जसं thalipit आपण थापतो तसंच थापायचं आहे. अशा पद्धतीने मस्त थापून मस्त असे छान आपले thalipit तयार करायचे आहेत मंडळी. आणि असं थापून झाल्यानंतर यामध्ये छिद्र पाडायचे आहे, म्हणजे आपलं भाजायला सोपं पडतं आणि खरपूस खमंग असं भाजतं. अशा पद्धतीने मी छिद्रसुद्धा पाडून घेतलेले आहे. आपलं thalipit आता भाजायला टाकूया आपण तव्यावरती. तव्याला थोडंसं आपण तेल लावून घेऊया आणि ते तेल पसरून द्यायचं आहे. आता गॅस कमी केला तरी चालेल, गॅस आधी वाढवला होता. आता यावरती आपण हे thalipit टाकून देऊया. कापडासकट असं धरायचं आहे आणि यावरती टाकायचं आहे. कापड ओलं असतं त्यामुळे आपल्याला चिटकायची गरज नाही तव्याला. आणि असं छिद्रामध्ये तेल टाकायचं आहे आपल्याला, म्हणजे खरपूस भाजतं. अशा पद्धतीने चमच्याने तेल टाकायचं आहे. तुम्ही ब्रशने सुद्धा लावू शकता. आणि गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे, म्हणजे खमंग भाजतं. आधी कडा अशा लूज करायच्या आणि नंतर पलटी करायचं, म्हणजे आपल्याला पलटायला सोपं पडतं. आणि दुसऱ्या साईडने सुद्धा असं आपण छिद्रामध्ये तेल टाकून घेऊया आणि आता पलटी करूया. ती पाहू शकता एका साईडने छान असं खमंग भाजलेलं आहे. थोडंसं असं प्रेससुद्धा करू शकता तुम्ही, म्हणजे खमंग भाजतं. आता तेल टाकायची गरज नाही आपल्याला, दोन वेळेस तेल टाकलेलं आहे आपण. छान असं भाजून घ्यायचं आहे खमंग. आणि आता हे thalipit आपलं तयार झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता एकदम टेस्टी असं सर्वजण आवडीने खातील. आता एका डिशमध्ये आपण हे काढून घेऊया मंडळी, खाण्यासाठी तयार झालेलं आहे. दुधी भोपळा खाण्याचे खूप सारे असे आरोग्यदायी फायदे आहेत. तुम्हाला जर वजन कमी करायचं असेल तर दुधी भोपळा नुसता वाफवून जर खाल्ला मीठ टाकून तरी वजन कमी होतं आणि आणि केसांच्या आरोग्यासाठी सुद्धा दुधी भोपळा चांगला असतो. मंडळी चॅनलवर आलाच आहात तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईकसुद्धा करा. आजची रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.